ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
लोकशक्ती शुगर कारखान्याचा प्रथम बॉयलर अग्निप्रदीपन, वेळेत गाळप सुरू करण्यासाठी युद्ध पातळीवर काम. नव्याने उभारलेल्या लोकशक्ती शुगर कारखान्यात दीर्घ प्रतीक्षेनंतर पहिल्या गाळप हंगामासाठीची तयारी पूर्ण झाली असून कारखान्याचा प्रथम बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा शनिवारी उत्साहात पार पडला.
अथर्व ग्रुपचे चेअरमन मानसिंग खोराटे व संचालक पृथ्वीराज खोराटे यांच्या नेतृत्वाखाली साखर प्रकल्प जोमाने कार्यान्वित होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी वेळेवर गाळप सुरू करण्याच्या दृष्टीने सर्व तांत्रिक व प्रशासकीय कामे युद्धपातळीवर पूर्ण करण्यात आल्याचे व्यवस्थापनाने सांगितलं. अग्निप्रदीपन कारखान्याचे कार्यालयीन अधीक्षक विवेक पवार व त्यांच्या पत्नी सारिका पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना संचालक पृथ्वीराज खोराटे म्हणाले, या परिसरातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना स्थैर्य व योग्य दर मिळावा हा लोकशक्ती शुगरचा मुख्य हेतू आहे. लवकरच गाळप हंगामाचे औचित्य उद्घाटन करून कारखाना पूर्ण क्षमतेने सुरू होईल. या कार्यक्रमाला उपाध्यक्ष K S Chougule, C E O Vijay Marathe, doctor Amol Patil, माननीय सर्जेराव चौरे, प्रगतशील बागायतदार पंडित निकम, प्रकाश अवताडे, चीफ इंजिनियर सिद्धेश्वर शिंदे, नागेश पवार, राजाराम पवार आदी मान्यवर उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.